आता होणार आमदार अरुण भाऊ हे सरकार, आता होणार आमदार अरुण भाऊ हे सरकार. जनसामान्याची सेवा ते नेहमीच करणार है, जनसामान्याची सेवा ते नेहमीच करणार है. आता होणार आमदार अरुण भाऊ हे सरकार है, जनसामान्याची सेवा ते नेहमीच करणार है. अहो अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध त्यांच्या मनात नेहमीच राग आहे आणि समाजसेवेच्या कार्यात त्यांचा नेहमीच सहभाग आहे. आणि असे आमचे भावी आमदार अरुण भाऊ मुंढे आहे. अस गुणी हे किरदार अरुण भाऊ हे सरकार, गोरगरीब जनतेची सेवा नेहमीच करणार. अस गुणी हे किरदार अरुण भाऊ हे सरकार, गोरगरीब जनतेची सेवा नेहमीच करणार. आता होणार आमदार अरुण भाऊ हे सरकार, आता होणार आमदार अरुण भाऊ हे सरकार. जनसामान्याची सेवा.
भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष तुषार भाऊ वैद्य, माजी जिल्हा परिषद सदस्य सोनोशे, जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब सोनवणे, बाळासाहेबजी डोंगरे, गुरुनाथजी माळोदे, आर पी आयचे तालुका अध्यक्ष सतीशजी मगर, रसपाचे जिल्हा अध्यक्ष आत्मारामजी कुणकर, शिवसंग्रामचे जिल्हा अध्यक्ष नवनाथजी सरवाडे, जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष बाळासाहेबजी कोळगे, शेवगावचे नगरसेवक अजयजी बारसकर, शब्बीरभाई शेख, दिगुतात्या काठोटे, अंकुशराव कुसळकर, भूषण देशमुख, मुद्दामून या कार्यक्रमाला उपस्थित असणारे उद्योगपती भीमरावजी फुंदे, उपस्थित बाबासाहेबजी भास्कर, मयूरजी उंडेकरी, अण्णासाहेबजी ढोकणे, सभापती सुनीताताई नवून, महिला तालुका अध्यक्ष शीतलताई केदार, अजून बरेच जण मान्यवर उपस्थित आहेत, सगळ्यांची माफी मागतो. सर्व व्यासपीठ आणि जमलेले शेवगाव आणि तालुक्यातून आलेले भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे, माझ्यावर प्रेम करणारे, गोकुळ भाऊ प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, सर्व महिला भगिनी, सर्व इलेक्ट्रिक मीडियाचे पत्रकार, वृत्तपत्रकार सगळ्यांचे मी मनापासून अभिनंदन आणि स्वागत करतो. खरं पाहता बऱ्याच जणांनी भाषणं झाले, उशीर झाला, मोठी रॅली झाल्यामुळं तिथं ट्रॉफिक जाम झाली, बरेचसे कार्यकर्त्यांना उशीर झाला जाण्यासाठी. आता दोन वाज अडीच वाजत आले, शेवटी भुका लागल्यात, अडचण निर्माण झाली सगळ्यांच्या पोटाची, हे लक्षात येतंय. मी सगळ्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करीन का ह्या मेळाव्याला अभूतपूर्व असा आपण प्रतिसाद दिला. याआधी आपण शेवगावमध्ये मेळावा घेतला होता, त्याला सुद्धा मोठ्या प्रमाणे प्रतिसाद दिलता आणि आताच्या मेळाव्याला सुद्धा अभूतपूर्व असा प्रतिसाद दिला. खरं गोकुळ भाऊ आणि मी, आम्ही कोणत्या आमदाराच्या पोटच्या कोणत्या पोटऱ्याच्या पोटी जन्मलो नाही. आम्ही सर्वसामान्य तळागाळात काम करणारे सर्व सर्वसामान्य कुटुंबातून आमचा जन्म झालेला आहे आणि गेले पंचवीस वर्ष झालं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करतो. हे देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या कामाचं कौशल्य यांच्याकडे बघून आमच्यामध्ये प्रेरणा निर्माण होते, आम्ही काम करतो. ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही नव्याण्णव अठ्ठ्याण्णव सालामध्ये काम करायला लागलो, त्यावेळेस स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांच्याकडे पाहून आणि यांच्या विचारांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रेरित होऊन काम करायला लागलो. पंचवीस वर्ष काम करीत असताना आजपर्यंत पार्टीने सन्मान केला, मान दिला. पण आता भारतीय जनता पार्टीच्या श्रेष्ठ नेतृत्वाला आमची एकच म्हणणं आहे की ह्या भारतीय जनता पार्टी सर्वसामान्यामध्ये काम करणाऱ्या निष्ठावान कार्यकर्त्याला न्याय द्यायचं काम केलं पाहिजे. ज्यांना ह्या भारतीय जनता पार्टीचं क क ग माहीत नाही, ज्यांनी एक वाळूच्या खड्या इतका सुद्धा भारतीय जनता पार्टीसाठी मेहनत घेतली नाही, अशा लोकांना दहा दहा वर्ष भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी डोक्यावर घेतलंय. आणि आता आपली भावना एकच आहे की सर्वसामान्य माणूस ह्या मतदारसंघामध्ये आता प्रतिनिधी केलं पाहिजे, आमदार झाला पाहिजे. आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये काम करीत असताना ह्या देश महाराष्ट्राचं नेतृत्व माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, आपल्या सगळ्यांचे नेते पंकजाताई असतील, यांच्याकडे पाहून आणि यांच्या प्रेरणेने आपण सगळे काम करतो. खरं पाहता खूप चांगलं नेतृत्व, चांगले नेते ह्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतात. त्यांचा आशीर्वाद आणि प्रेरणा नेहमीच आम्हाला आहे. पण आता कुठंतरी आमच्या सगळ्या सर्वसामान्यांनी तिकीट मागायचं नाही का? सर्वसामान्यांनी आमदारकी लढायची नाही का? आणि आम्ही आमदारकी लढायची म्हटल्यानंतर काही लोकांच्या पोटात गोळा यायला लागला. खरं पाहता आम्ही दोघं असं ठरवलंय, पार्टी त्याला ज्याला तिकीट देईन त्याच्या संग आम्ही होऊ. मग अरुण मुंढे असेल नाही तर गोकुळ भाऊ असेल. पाथर्डी तालुक्यामध्ये गोकुळ भाऊ गेल्या पंचवीस वर्षापासून काम करतात आणि शेवगाव तालुक्यामध्ये मी गेल्या पंचवीस वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करतो. मला पार्टीने विविध पदं दिले, तालुका मोर्चापासून तर महाराष्ट्राच्या पदापर्यंत वेगवेगळ्या पदावर मी काम केलं. नगरसेवक असेल, ग्रामपंचायत सदस्य असेल, रो लोकांनी सुद्धा निवडून दिलं. पण काम करीत असताना आता कुठेतरी नेतृत्व नेतृत्वाने आम्हाला या मतदारसंघासाठी संधी द्यावा ही भूमिका आम्ही घेतली. काय परिस्थिती या मतदारसंघामध्ये? तीन घरं, हे तीन घरं फक्त या मतदारसंघामध्ये राजकारण करतात. यांचे वडील आमदार, भाऊ आमदार, स्वतः आमदार, सभापती हे म्हणजे यांना दुसऱ्या घराकडे काही जाऊन द्यायचं नाही. आपल्याला माहिती आहे, एक काळ होता राजाच्या पोटी राजा जन्मायचा आणि त्या काळामध्ये प्रधानमंडळ असायचं, एक सल्लागार, सैनिकाचा प्रमुख, तोफखान्याचा प्रमुख, वेगवेगळे प्रमुख नेमलेले राहायचे. पण आता परिस्थिती त्याच्यापेक्षा भयानक झाली. एका घरात सगळं प्रधानमंडळ एकाच घरात जन्मतं. आमदार त्या घरात, जिल्हा परिषद त्याच घरात, पंचायत समिती त्याच घरात, कारखाना चेअरमन त्याच घरात, बँकेचा डायरेक्टर त्याच घरात, सरपंच त्या घरात, म्हणजे एकाच घरात सगळं प्रधानमंडळ. काय लोकशाही आहे आणि आपण किती शिकलो, किती हुशार झालो हे काय आपल्याला कळणार. या मतदारसंघामध्ये आम्ही जर म्हणायला लागलो आम्हाला लढायचं, तर काही लोक म्हणायला लागले यांची लायकी आहे का? निश्चित आमची लायकी नाही. आम्हाला कळत आहे तुमचं भंगार तर आमचा संसार, आमची लायकी नाही. पण समजून घ्या, इथं बसणाऱ्यांची जी लायकी आहे तीच लायकी आमची. इथं बसणाऱ्या सर्व नागरिकांची जी लायकी ती अरुण मुंढे आणि गोकुळरावची लायकी. आणि हे लायकी नसणाऱ्या माणसांनी तुम्हाला आमदार केलेलं आहे आणि तुमच्या लायक्या आमच्या बसण्याच्या नाही आणि आमची लायकी तुमच्यासारखी नाही हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. कारण आम्ही आणि बसणारे तुम्ही एका लायकीचे, म्हणून भविष्यातला आमदार तुमच्या आमच्या लायकीचा झाला पाहिजे याचा विचार आपल्याला करावा लागेल. या मतदारसंघात काय चाललं? विकासाचे नारळ फोडायचे. अरे विकास काय घरातून केलाय का? सरकारचे पैसे येतात, तुमचे आमचे पैसे येतात, त्याच्यातून रस्ता येतो, सभामंडप येतो आणि रस्ता आणि सभामंडप दिल्याने सर्वसामान्याचे काम होतात का? काय परिस्थिती आहे? तुम्ही जा कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याकडे ऑफिसमध्ये, तहसीलला जा, पोलीस स्टेशनला जा, पंचायत समितीला जा, कृषी ऑफिसला जा, काय परिस्थिती आहे? पोलीस स्टेशनला गेल्यानंतर मार खाणाऱ्याला तेवढेच पैसे लागतात आणि मार देणाऱ्याला तेवढेच पैसे लागतात. पत्रकार आहे, एनशी झालेला, एनशीचा रेट ठरलेला, तीनशे चोवीसचा रेट ठरलेला, तीनशे सव्वीसचा रेट ठरलेला, तीनशे सातचा रेट ठरलेला, काय नाही भेटतो. शेततळ्याचा काय रेट आहे आपल्याला माहिती आहे, सांगू शकता कोणी घालून काय रेट आहे शेततळ्याचा? वीस हजार आहे का? शेतकऱ्याच्या विहिरीला काय रेट आहे? पस्तीस हजार घालून सांगा. गाई गोठ्याला काय रेट आहे? दहा हजार. आणि रस्ता केस असेल तर रस्ता केसला निकाल द्यायला काय रेट आहे? लाख रुपये, पंधरा टक्के, वीस टक्के. आणि तुम्ही जमिनी खरेदी केली आणि आम्ही आमच्या मालकीची विकली, घेणाऱ्या देणारे आपणच, पण नाव नोंदायला किती पैसे लागतात? नाव नोंदायला जमीन खरेदी घेतल्यानंतर किती पैसे लागतात? वीस हजार, दहा हजार, पन्नास हजार. खरं कोणी वाली राहिले या मतदारसंघाला? या मतदारसंघाला कोणी वाली राहिले नाही. सर्वसामान्य हा ऊसाच्या चरख्यातून जसा ऊस घातल्यानंतर त्याचा चोथा होतो, तसा सर्वसामान्याचा ह्या मतदारसंघात चोथा झाला. या मतदारसंघामध्ये दहा वर्षामध्ये सर्वसामान्याचे प्रश्न सुटले नाही, पण विकास आणला किती, निधी किती आणला याचे आकडे मोजले जातात, पण याच्या आकड्यामागे टक्के किती, फायदा कोणाचा, तुमचा का पैसे आणणाराचा, याचा विचार सुद्धा आपण केला पाहिजे. काय परिस्थिती आमच्या तालुक्यामध्ये? दहा वर्ष झालं आमच्या तालुक्यातले नेते बाहेर आले नाही. आता रामायण, महाभारत, शिवपुराण आणि आता फुगडी बी खेळायला लागले. ज्याला चालता येत नाही ते फुगडी. काय परिस्थिती आहे? दहा वर्षामध्ये सर्वसामान्य माणूस जर दारात गेला, ते म्हणायचे आमदार दुसरा निवडून दिला ना, आमच्याकडे कशाला येतात? पण दहा नंतर नंतर दहा वर्षानंतर त्यांना असं कळायला लागलं, आता आपण भविष्यात संपून जाऊ, आपण परत आमदार आता लढलो नाही तर आपलं घर संपल, आपलं नाव संपल, आता काही झालं तर लढलं पाहिजे. त्या दोन तीन घराची अशी परिस्थिती झाली, हे जर आमदार झाले नाही, फाशे घेते तर काय असं वाटायला लागलं. इथले.
वाईट परिस्थिती. अरे बाबा, तुम्हाला आमदार व्हायचे हौस आहे, तुमच्या घरात सभापती, तुमच्या घरात झेडपी, तुमच्या घरात बँक, तुमच्या घरात कारखाना, या तीन घराला दुसऱ्याच्या घरात काही येऊच वाटत नाही. त्यांची चूक नाही. लायक्या नसणाऱ्या तुमच्या आमच्या चुका आहेत ह्या. आपण यांना डोक्यावर घेतलं. त्यांच्यामध्ये आपल्याला लायका नाही, आपण बिगर लायकी माणसं, आणि बिगर लायकी माणसं हे लायकीची माणसं निवडून देतो आपण. जे पाच वर्ष परत पाहायला येत नाही, शेवटच्या दोन महिन्यात हे बाहेर येते, मग तुझं कसं चाललंय भाऊ, बरं आहे का, भेटायला येईल, नाही तर मी येऊ का चहाला, हे सुरू झाला. काय जाता गोकुळ भाऊकड आणि काय अरुण मुंडेकड, ते तर भिकारी आहे, आमच्याकडे या, आम्ही भिकारी आहे, पण आमचं मन मोठं आहे. आमच्या टोपल्यात तुकडा भाकरीचा असला तरी लोकांना देण्याची आमची दानत, तुमच्याकडे ती दानत नाही. तुम्ही काटे मारता, गोरगरीब शेतकऱ्यांचं पेमेंट होता, सहा सहा महिने पेमेंट नाही, त्याचं व्याज द्या म्हणा सर्वसामान्यच. अरे तुम्हाला माहिती आहे, एखाद्याने उसने पैसे घेतले सहा महिने तर व्याज द्यावं लागतं आपल्याला. अरे सहा सहा आठ आठ महिने आपले पैसे नाही ना. नेमकं हे राजकारण समजून घेतलं पाहिजे. कोणी म्हणलं भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बंड, अजिबात नाही. हे भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बंड नाही, जे बंडखोर सात आठ पक्ष फिरून आले, आमच्या लोकांनी बसले, त्यांना उतरण्यासाठी ही भूमिका आहे. बंड कशाचा? अरे पक्ष आमचा आहे. जेव्हापासून मताचा अधिकार आलाय, हा अरुण मुंढे भाजपला मत देतोय, गोकुळ भाजपला मत देतोय, आम्ही म्हणतो अरे पक्ष कुठला नाही, कोणतं चिन्ह घेतलं नाही, ज्या चिन्हाचं नाव घ्यायला लाज वाटती असे चिन्ह तुम्ही घेतले उभा राहिले आणि आम्ही म्हणतो करतो. याचा कुठंतरी विचार जनतेने केला पाहिजे. आमच्यात काय होईल, गोकुळ भाऊला अरुण मुंढे काय होणार नाही. मी आता सांगतो, गोकुळ भाऊला तिकीट आलं तर अरुण मुंढे त्याच्या पुढे जाऊन काम करणारे, काळजी करू नका. आणि माझं आल्यावर गोकुळ भाऊ सांगेल काय सांगेल त्यांच्या भाषणात. पण एक ध्यानात राहू द्या, आम्ही तळागाळामध्ये काम करतो, आम्ही सर्वसामान्यामध्ये काम करतो, म्हणून आमच्या खोट्या केस दाखल केल्या जातात, आम्हाला अडचणीत आणलं जातं. काळजी करू नका, या जनता जनार्दन आमच्या पाठीमागे. माझ्यावर जेव्हा गुन्हा दाखल झाला, हजारोच्या संख्येने लोक रस्त्यावर आले. हे कशामुळे आले? निश्चित जनता बी आमच्यावर प्रेम करते, आम्हाला कळत आहे. पंचवीस वर्षापासून आम्ही लोकांसाठी उभा राहिलो, रात्र पाहिलं नाही, दिवस पाहिला नाही, कोरोना पाहिला नाही, कोणती गोष्ट पाहिली नाही. आम्हाला लय.
आपल्याला काय आता लई सांगायची गरज नाही. भुका लागल्या तिकडं सगळे लाईन भरून बसले, त्यांना कुठंतरी टाट वाढून टाट नाचमध्ये आता भूक लागलेली आहे. आमचं मला कळत आहे भुकाच्या टायमाला जरा ऐकणं कठीण जातं, पण शेवटी आमच्या भावना लोकांपर्यंत गेल्या. कशासाठी लढायचं? आम्हाला आमदार व्हायचं म्हणून नाही, बिलकुल नाही. आमदार व्हायच्या ह्या भूमिकेसाठी नाही, तर सर्वसामान्याला ह्या मतदारसंघात कोणी वाली राहिला नाही त्याच्यासाठी लढायचं. इलेक्शन आल्यानंतर आमच्या काही कार्यकर्त्यांनी सांगितलं, नाते गोते सुरू होतात, पाहुण्या रावळ्याच्या गाडी फिरायला लागतात. ह्या पाथर्डी तालुक्यातल्या नेत्याला तेवढा लय धंदा आणि लय पिल्लावळ, पाहुण्या रावळ्याची पिल्लावळ त्यांची पाच दहा गाड्या गोळा होणार, मतदारसंघात जाणार, एखादा पाहुणा ठेसून निघाला अवश्य, तरी तिला जाऊन सांगणार आपला पहा बरं का, पाहुणा पहा बरं का. हे विषय होणार आहे, समजून घ्या. कोणी म्हणणार गोकुळ ढवळे अरुण मुंढे हे दोन्ही काय आपल्या समाजाचे आहे का? मी म्हणतो आम्ही नाही समाजाचे, ज्या नेत्याला समाजाचा पुळका आहे मग तो राजळे असेल नाही तर घुले असेल, त्यांनी त्यांच्या समाजातला माणूस पुढं करा. घुले आणि राजळे आडनाव सोडून त्यांना सोडून गोकुळ ढवळे अरुण मुंढे त्यांना पाठिंबा द्यायला तयार. आम्ही ह्या स्टेजवर सांगतो, नवरात्र उत्सव चालू आहे, जगदंबेला स्मरून सांगतो, तुमच्यात जर हिंमत असेल तर सर्वसामान्य माणूस उभा करा, तुमचा एखादा बघायला उभा करा, तुमच्यावर कायम चपला उचलणारा उभा करा, आम्ही माघारी घेऊ, त्याच्या पाठीमागे उभा राहू. पण सगळं तुमच्याच घरात. मी आधी सांगितल्या पद्धतीने राजाच्या पोटात राजा जन्मला, इकडं सगळं प्रधानमंडळच जन्मत आहे, म्हणजे याच्यापेक्षा पहिल्यापेक्षा वाईट परिस्थिती आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करीन, हे काय लढाई ही आम्हाला आमदार होण्यासाठी नाही, ही लढाई या मतदारसंघाला पिचलेला, दयनीय परिस्थिती झालेला, अडचणीत आलेला ज्या सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी ही लढाई, ही तुमच्यासाठी लढाई आहे, आम्हाला काही होण्यासाठी नाही. आमचं बऱ्यापैकी चाललंय सगळं व्यवस्थित, ती काही हौस नाही, काही कमाईसाठी चाललंय, पण ह्या मतदारसंघाला न्याय देण्यासाठी, ह्या मतदारसंघाला कुठेतरी सर्वसामान्याला ताकद देण्यासाठी आज ही लढाई आहे. म्हणून मी सगळ्यांना विनंती करेन, आपण मोठ्या संख्येने आला, बरेच प्रयोग होणार, बरेच विषय होणार आहेत. काल नगरला बाळासाहेबांनी एक विषय सांगितला, छोटे खाटे लढण्याचा विषय होता. पदाधिकारी नसताना खोटे माणसं आणले उभा केले आणि परत बाहेर सांगितलं जातं तिकीट फिक्स आहे, कामाला लागा. अरे तिकीट फिक्स आहे तर कम येड्यानी करतात, कम खोटे माणसं उभा करतात. हा, आणि मी भारतीय जनता पार्टीला विनंती करीन, मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करतो, आज करतो उद्या करतो, पण भारतीय जनता पार्टीच्या शीर्ष नेतृत्वाने ह्या मतदारसंघातल्या लोकांच्या भावना काय आहे त्याचा विचार करून निर्णय घेतला पाहिजे, नसता मतदारसंघ निश्चित अडचणीत आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी विनंती करतो की आपण सगळ्यांनी इथून पुढच्या काळामध्ये गोकुळ भाऊ असन, मी असन, आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहा. वेगळे वेगळे प्रयोग होते, त्याला कोणी बळी पडू नका, आम्ही दाखवलं जाईल. आता काही मंदिराला पैसे दिले जाऊ राहिले, कोणत्या मंदिराला पाच लाख, कुठं दोन लाख, कुठे तीन लाख, कुठं दहा लाख, पाथर्डी बी मंदिराला पैसे आले, आम्हाला बी आकडे माहिती. आता माल लय आलेला आहे, त्याच्यामुळे ते वाटणार आहे. लावून द्या ना, ते देवा धर्माला येत असले तर हरकत नाही, घेऊन टाका. मंदिराला येते घेऊन द्या. आजपर्यंत कधी मंदिर पाहिलं नाही, कधी रामायण पाहिलं नाही, आता सगळं आठवायला लागलंय, हरकत नाही, येत असलं तर घ्या, पण परत यांना भविष्यात कोणताही या मतदारसंघाचा प्रतिनिधी होऊन द्यायचा नाही, याची शपथ आपण सगळ्यांनी घ्या. सगळ्यांनी हात वर करा, मुठीवर करा आणि एक सांगा की सगळ्यांचा पाठिंबा आमच्या पाठीमागे उभा राहण्याचा आणि कोणत्याही आमिषाला बळी न पडता उद्याच्या भविष्यात अरुण मुंढे आणि गोकुळ दौंडच्या पाठीमागे उभा राहू अशी भूमिका घ्या. आणि भारतीय जनता पार्टीचे भारतीय जनता पार्टीचा लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांचा सगळ्यांचे धन्यवाद, आभार.